नमस्कार, मी शिल्पा, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. I hope तुम्ही सगळ्यांनी दिवाळी तेवढीच छान सेलिब्रेट केली असेल. आमच्याही नवीन घरातली ही पहिली दिवाळी आहे, सो आम्ही खूप एक्सायटेड आहोत. तर दरवर्षीप्रमाणेच यावर्षी सुद्धा इंडियातून दिवाळीचा फराळ आपला आलेला आहे आणि आमचा तर खूप जास्त वेळ आता साफसफाईमध्ये वगैरेच गेला, त्यामुळे जास्त decoration नाही करता आलं, पण बऱ्यापैकी decoration वगैरे करायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि खूप एक्सायटेड आहे कारण कम्युनिटीमध्ये पण भरपूर छान आता ओळखी झालेल्या आहेत आणि सगळे आपले इंडियन छान दिवाळी सेलिब्रेट करणार आहेत एकत्र येऊन. आणि ते कम्युनिटीमध्ये तर सगळ्या आपल्या इंडियातल्या पण वेगवेगळ्या स्टेटचे लोक आहेत, तर आपला दिवाळीचा जो फराळ आहे महाराष्ट्रीयन स्टाईलचा तो सुद्धा आपण सगळ्यांना शेअर करणार आहे, सगळ्यांसोबत शेअर करून छान दिवाळी सेलिब्रेट करणार आहे. आणि आता पहिल्यांदा आम्ही सगळे दोघंही छान तयार झालेलो आहोत. आता देवपूजेपासून सुरुवात करूया आणि मग पुढे सगळ्यांना दिवाळीचा फराळ वगैरे देऊन येऊन छान रांगोळी वगैरे काढून दिवाळीचं सगळं आता पुढे होतच राहणार आहे. तर चला सुरुवात करूया.
फटाके चालू झालेत, सेलिब्रेशन लोकांचं.
<laughs> पहाटे पहाटे
हो,
आपलं झालं ना आता. Happy Diwali.
Happy Diwali.
तुम्हा सगळ्यांनाही दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
चला आता फराळ दाखवूया.
आता हा आता फराळ पाहू शकता तुम्ही, ताट पूर्ण ताट आपलं भरलेलं आहे छान फराळाचं. तर अगोदर आपण नैवेद्य दाखवूया.
ओके, मग मी खाणार ना.
हो, आता मस्त तयारी करूया पटपट सगळी दिवाळीची, बाहेरची रांगोळीची वगैरे, आणि मग फराळ करूया.
रांगोळी झालेली आहे, मी भरपूर काढलेली आहे, फक्त फिनिशिंग टच घेता येते.
<laughs> यावर्षी हे केलं, यावर्षी नाही सिम्पल काढले ना,
घाई झाली. हो,
तर हा ना
छान
छान वाटतंय. आता त्याच्यामध्ये पंत्या ठेवल्या ना की खूप सुंदर वाटेल.
झाली मग तयारी.
हम्म, चला आता पंत्या मस्त ठेवूया याच्यामध्ये. आपण किती छान दिसते ती lighting ना.
रांगोळी पण छान आहे. हो, राहतील ना.
चला आता झालेलं आहे सगळं decoration.
आता इथे तुम्ही पाहू शकता हे सगळे आपले नेबर्स आहेत आणि सगळे छान आता दिवाळी सेलिब्रेट करत आहेत. चला आता आपण विश करूया दिवाळी आणि फराळ देऊया आलेला.
चला हो चला.
चला तर आता बॅग भरायची चालू झालेली आहे.
हो आता फराळ घरून आलेला आहे. आता आपण नेबर्सला थोडासा शेअर करून आपण पण खायचा.
बरोबर. आणि इथे साऊथ साईडचे जास्त आहेत तर थोडेसे पदार्थ पण वेगवेगळे असतात ना सगळ्यांचे, त्यामुळे एक्सायटेड आहे आपले महाराष्ट्रीयन सगळे दिवाळीचा फराळ द्यायला.
हो चला देऊया.
चलो, तू फराळ कधी करणार?
आपण आधी करूया का माझी चकली?
भूक लागली? अच्छा हे घे.
Thank you. आता आपण आधी फराळ खाऊया
हम्म
आणि नंतर मग घेऊन जाऊया.
अच्छा ठीक आहे ठीक आहे, खा.
चकली मी खाणार.
एवढे दिवस वाट पाहिली आहेस तर खाऊन घे फराळ. फराळ करायला या सगळेजण.
हो
तर चला आता फराळ देऊन येऊया.
दिवाळी
ओ वा, कसे सगळे <laughs> खूप छान.
पण
पण इंडियात असल्यासारखंच वाटतंय ना इथे सगळ्यांच्या घरात मस्त decoration आहे.
Happy Diwali शिल्पाची friend
happy Diwali. friend आपल्या भरपूर आहेत आता इथे.
भरपूर आहे.
इथे पाहू शकता तुम्ही किती छान आणि किती छान decoration केले त्यांनी हे दिवाळीचं. आणि इथे सगळे म्हणजे कम्युनिटीमध्ये हाफ तुम्ही कम्युनिटी फिरत बसला ना तर तुम्हाला कळेल की भरपूर सारे इंडियन आहेत.
अपूर्वाच्या घराची lighting decoration. चला
अरे कुठे गेले सगळे?
सगळे गायब झाले. हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
ये देखो, अरे election.
चलो. Wow nice. Happy Diwali. Happy Diwali.
Wow nice, छान सेटअप केला.
मस्त. Happy Diwali aunty.
हा वात आरामात जा.
क्या उडा क्या उडा.
हॅपी दिवाळी. ए आराम से, हाथ को लग जाता अभी. बरं, एक सर्क्युलर मोशन करूया आपण, एक डिसाइड करू असं असं.
तर यावेळेस पण खूप लेट झाला दरवर्षीप्रमाणे, पण छान दिवाळी सेलिब्रेट झाली सगळ्यांसोबत आणि सगळ्यांना दिवाळी वगैरे पण देऊन आलो. तर उद्या आम्ही लक्ष्मीपूजन करणार आहोत. तर आता जेवण वगैरे करतो आणि लक्ष्मीपूजन पण पुढे तुम्हाला पाहायला भेटेलच व्हिडिओमध्ये. तर आत्ताच आपल्याला फेडेक्सचं नोटिफिकेशन आलेलं आहे, आपलं पॅकेज डिलिव्हर झालेलं आहे. म्हणजे आपल्या दिवाळीला जो इंडियावरून फराळ येत असतो प्रत्येक वर्षी, तर ते पॅकेज आज आलेलं आहे. सो खूप एक्सायटेड आहे. तर चला पाहूया. आणि खूप गोष्टी आहेत पॅकेजमध्ये दिवाळी व्यतिरिक्त सुद्धा. खूप एक्सायटेड आहे मी.
चला घ्या, उचला, वजन आहे.
तर पाहूयात आपण पॅकेजमध्ये काय काय आहे ते.
काय काय दिलं सांगितलं नाही का?
काय काय गोष्टी काढून पण घेतलेत ना यावेळेस <laughs> कस्टम ई पार्सल वगैरे पाठवताना. आणि यावेळेस थोडंसं डिफिकल्ट होतं, तरी लवकर आलं. आम्हाला वाटलं की खूप वेळ लागेल पार्सल यायला, पण लवकर आलं पार्सल. तर यावेळेस थोडंसं पॅकेजमध्ये जे एक्स्ट्रा बोलले मी काही आहे ते पाहू शकता तुम्ही, वरच्यावरतीच आहे. म्हणजे पूजेचं साहित्य आहे आपल्या. आपली हाऊस वॉर्मिंगची पूजा करणार आहे, जसं मी तुम्हाला बोललेच आपण नवीन घरात आहोत. तर छोटीशी पूजा केलेली होती, गणेश पूजा, आणि हे सगळं हाऊस वॉर्मिंगचं decoration चं साहित्य आहे. वाव, आपल्याला नवीन भेटलं आहे
हम्म, हम्म.
तोरण,
दिवाळीला.
तुझं फेवरेट. मस्त गेले रे पॅकिंग पण छान आलेत अनारसे, आहे तसे आहेत.
हम्म. तांब्या मोठा आहे रे.
हा थांबा, हा किती छान. आणि यावेळेस तर माहिती होतं की इथे सुद्धा कस्टम ड्युटी लावत होते. आणि या वर्षीच्या दिवाळीचे रेट्स म्हणजे पार्सल जे पाठवायचं होतं त्याचे रेटसुद्धा वाढलेले आहेत खूप यावर्षी. ॲक्च्युली तुम्हाला माहितीच असेल टेरिफ वगैरे लागल्यामुळे सगळ्या प्राइजेस वगैरे वाढलेले आहेत. इथे इंडियन ग्रोसरीचे पण सगळे प्राईस वाढलेले आहेत, त्यामुळे मसाले वगैरे पण भरपूर गोष्टी यावेळेस इंडियामधून आलेल्या आहेत. <laughs> मला पॅकेजिंगच खूप आवडलं यावेळेस. हे बघ.
पार्लेजी.
<laughs> तर अशा प्रकारे सगळं पॅकेज खाली झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता सगळा पसारा झालेला आहे आता. आणि उद्यासाठी खूप एक्सायटेड आहे मी. पण जर तुम्हाला आता पॅकेज वगैरे पाठवायचं असेल दुसऱ्या कंट्रीमध्ये तर ऑब्व्हियसलीच तुम्हाला खूप लवकर तयारी करावी लागते, म्हणजे दिवाळीच्या अगोदरच पंधरा वीस दिवस तयारी करावी लागते, तेव्हा मग आम्हाला दिवाळी वेळेत पोहोचते. तर यावर्षी सुद्धा आमच्या सासूबाईंनी लवकर तयारी केली दिवाळीची आणि दिवाळीच्या अगोदरच आठ दहा दिवस दिवाळी रेडी होती आणि त्यांनी दिवाळी पाठवली आम्हाला लवकर. त्यामुळे दिवाळीच्या अगोदरच म्हणजे दिवाळीच्या बरोबर आदल्या दिवशी आम्हाला सगळं पॅकेज मिळालं छान. तर खूप एक्सायटेड आहे आम्ही उद्यासाठी, सगळं फराळ टेस्ट करायचं आहे आणि छान दिवाळी सेलिब्रेट करायची आहे. तर चला पाहूया. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजनची तयारी मी ऑलरेडी केलेली आहे थोडी, तुम्ही पाहू शकता इकडे इकडे लक्ष्मीपूजन केलेली आहे तयारी. अजून म्हणजे लावायचं आहे फूल वगैरे सगळे पंती वगैरे थोडेसे लावायचे आहेत, तर ते पटकन आता करून घेऊया आपण आणि मग पूजा करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता पूजा वगैरे मांडून झालेली आहे आपली. यावेळेस छोटीशीच पूजा मांडलेली आहे, जास्त मोठी वगैरे नाही मांडली जशी आपण प्रत्येक वर्षी करतो, पण खूपच छान आणि प्रसन्न वाटतंय आज. आता मी थोडीशी पूजा करून घेते आणि त्याच्यानंतर मग आपण आरती करूया. आरती करून घेऊया आपण.
नैवेद्यम समर्पयामि.
आणि इथे तुम्ही पाहू शकता, प्रत्येक वर्षी लक्ष्मीपूजनच्या दिवशी अविनाश असं माझं सुद्धा औक्षण करत असतात. आणि ही ॲक्च्युली प्रथा खूप छान आहे. प्रत्येकाने आपल्या घरातल्या लक्ष्मीची पूजा केली पाहिजे. मेन घरातल्या लक्ष्मीला अगोदर खुश ठेवलं पाहिजे, तर लक्ष्मी आपोआप खुश होते, प्रसन्न होते. आणि अशा प्रकारे छान आपलं लक्ष्मीपूजन पूर्ण झालेलं आहे आणि उद्या दिवाळीचा पाडवा आहे, तर उद्या पण आपण सेलिब्रेट करणार आहोत दिवाळीचा पाडवा.
पूरा खिलाने का.
नहीं, इतना नहीं खाना स्वीट.
हम्म, फिर से आशीर्वाद.
<laughs>
रुको रुको,
गिफ्ट लाया मेरे लिए, thank you.
Photo निकालो
क्या गिफ्ट मिला हमें भी दिखाओ.
गिफ्ट खोलो, गिफ्ट खोलो.
इसको.
वाव, कोच का पर्स, नाइस.
नाइस. मेरे पास में इसमें का बड़ा वाला है वो जो
Oh my God,
अब दो, हाथ में दो.
और क्या मिला? वॉच
wow, जो मुझे चाहिए था वही लेके आया वो
परफ्यूम
दिखाओ दिखाओ, वो भी दिखाओ.
दिखाओ, खोलो खोलो.
ये वाला, डियर वाला.
परफ्यूम.
ओ वाह,
Oh dear, wow, very nice.
एक फोटो.
अशा प्रकारे यावर्षीची दिवाळी आम्ही सेलिब्रेट केली. फ्रेंड्ससोबत वगैरे छान, खूप छान वाटलं. इंडियाचाच एकदम फील आला. इथे नवीन घरात नवीन ओळखी झाल्यामुळे नवीन फ्रेंड्ससोबत खूप छान दिवाळी सेलिब्रेट केली आम्ही. आणि तुम्ही यावर्षी दिवाळी कशी सेलिब्रेट केली हे कमेंट करायला विसरू नका. भेटू लवकरच आता आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त मजेत आणि आनंदात राहा.